महाराष्ट्राच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पक्षाला, यांच्या गटाला नुकतंच तुतारी चिन्ह भेटलेलं आहे आणि या चिन्हाचं अनावरण करण्यासाठी ते रायगडावरती गेले आणि चाळीस वर्षानंतर रायगडावर गेल्यानंतर राज ठाकरे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा अनेक नेत्यांनी त्यांच्यावर टीका टिप्पणी केल्या, परंतु या तुतारीमध्ये जोपर्यंत वंचितची हवा फुकली जाणार नाही तोपर्यंत ही तुतारी वाजणार नाही असं वंचितच्या अनेक मीम्सवरून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रियावरून दिसून येत आहे. पाहूया त्या सर्व प्रश्नाची उत्तरे, टीका टिप्पणी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहित आहे की शरद पवार यांचे पुतणे अजितदादा पवार हे त्या गटातून बाहेर पडले, राष्ट्रवादीतून बाहेर पडले आणि या पक्षात फूट झाल्यानंतर शरद पवार गट आणि अजितदादा पवार गट हे दोन गट समोर आले आणि न्यायालयीन निर्णयानंतर, निकालानंतर शरद पवार यांच्याकडचं घड्याळीचं चिन्ह गेलं आणि ते अजितदादा पवारांना भेटलं. परंतु त्यानंतर निवडणूक आयोगाने तुतारी त्यांना चिन्ह दिलेले आहे. तसं इतिहासामध्ये आपण पाहतो, इतिहासामध्ये गड किल्ल्यांवरती तुतारीचा आवाज होत होता आणि ही तुतारी त्यांना भेटलेली आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये केशवसुत नावाच्या कवीची तुतारी नावाची कविता प्रसिद्ध आहे. ते म्हणतात की एक तुतारी द्या मज अनुनी, फुंकीन मी ती सोप्राणाने, भेदून टाकील अवघी गगने दीर्घ तिच्या किंकारीने. अवघ्या गगनाची भाषा बोलणारी केशवसुतांची तुतारी, जुने जाऊ द्या मरणा लागोनी म्हणणारी त्यांची कविता, जाळून टाका अथवा पुरून टाका असे म्हणणारे केशवसुत आणि त्याचाच धागा पकडून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांना भेटलेली खऱ्या अर्थानं तुतारीची तुतारीचं चिन्ह हे निवडणुकीमध्ये येत्या काळामध्ये किती फुंकणार किंवा किती हवा याच्यातून बाहेर पडणार किंवा किती वाजणार हा प्रश्न आपल्या समोर आहे. परंतु यानंतर मात्र जे काही राजकीय घडामोडी घडल्या किंवा राजकारणाच्या क्रिया प्रतिक्रिया आल्या त्या आपल्या लक्षात येतील. देवेंद्र फडणवीस असे म्हणाले, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले आणि भाजपचे नेते असलेले देवेंद्र फडणवीस म्हणतात की हे खरं तर रायगडावर गेल्या चाळीस वर्षामध्ये कधी रायगडावर गेलेले नाहीत शरद पवार. आणि जेव्हा शरद पवार साहेब रायगडावर गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की हे सर्व श्रेय आहे ते अजितदादा पवारांना जाते, कारण जर अजितदादा पवार बाहेर पडले नसते तर कधीच शरद पवार हे रायगडावर गेले नसते. आणि ही जी काही टीका केलेली आहे, दुसरीकडे मात्र त्यांच्या संदर्भाने अनेक नेत्यांनी म्हणजे राज ठाकरे म्हणतात की शरद पवार हे कधी उभ्या आयुष्यामध्ये म्हणजे चाळीस वर्ष रायगडावर गेलेले नाहीत आणि मग रायगडावर नाही न गेलेले शरद पवार आता केवळ राजकारणासाठीच रायगडावर गेलेले आहेत अशी त्यांनी त्यांनी देखील टीका केलेली आहे. ते म्हणतात की फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं राजकारण करणारे शरद पवार आता शिवरायांच्या नावानं राजकारण करणार का, ही देखील बोचरी टीका त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. या सर्व टीकांवरून आपल्या लक्षात येतं की शरद पवार नावाचं व्यक्तिमत्व हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे सर्वात मोठं आहे, हे निर्विवाद सत्य आहे. आणि म्हणून ह्या सर्व राजकीय पक्षांनी, छोट्या मोठ्या राजकीय पक्षांनी, या सर्व पक्षांनी शरद पवार साहेबांवर टीका करायला सुरुवात केली आपल्याला दिसून येते. त्यांचं महत्त्व आपल्याला नाकारता येत नाही, परंतु शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे तो खरं तर आता नव्यानं उभा राहिलेला पक्ष आहे आणि मग हा नव्यानं उभा राहिलेला पक्ष खरंच येत्या काळामध्ये निवडणुकीमध्ये आपली बाजी मारणार का किंवा निवडणुकात या पक्-, या पक्षाची तुतारी वाजणार का हा प्रश्न आहे. परंतु अनेक मीम्सच्या माध्यमातून आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळा असं म्हटलं जातं की शरद पवार आणि बाळासाहेब आंबेडकर हे दोन नेते महाराष्ट्रामध्ये एक निर्णायक वोटर देणारे नेते आहेत आणि हे निर्णायक जे, जे नेते जिकडे असतात तिकडे खरं तर महाराष्ट्राचं राजकारण हे फिरत असतं किंवा हे जे गेले नाही, जागेवर थांबले तरी महाराष्ट्राचं राजकारण थांबतं आणि मग हे सर्व फटके एक एकमेकाच्या विरोधामध्ये बसत असतात. आपण पाहतो की शरद पवार साहेबांच्या तुतारीमध्ये वंचित बहुजन आघाडीची जर हवा फुंकली नाही तर ही तुतारी वाजणार नाही असं अनेकां अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु हे सर्व असं असलं तरी एक आपल्या लक्षात येते की शरद पवार साहेबांची तुतारी येत्या काळात वाजणार का नाही आपल्या लक्षात येते. चौऱ्याऐंशी वर्षाचे शरद पवार हे जेव्हा रा-, रायगडावर जातात आणि रायगडावर जाऊन तुतारीचं उद्घाटन करतात किंवा ती तुतारी फुंकतात, त्याच्यानंतर चाळीस वर्षानंतर शरद पवार रायगडावर अशा बातम्या आणि मथळे सर्वत्र सोशल मीडियामध्ये आपल्याला दिसून आले. परंतु एक आपल्या लक्षात येतं की शरद पवार साहेबांचा साहेब यांच्यावर सर्वच पक्षांचा रोष का निर्माण झाला, कारण सर्वांना माहित आहे पवार साहेबांचं राजकारणातलं जे महत्त्व आहे ते अधोरेखित होतं आणि सर्वच पक्षांनी त्यांच्यावर टीका का केली, कारण त्यांना माहित आहे पवार साहेब हे असं फिनिक्स पक्षासारखं नेतृत्व आहे, ते कोणत्याही क्षणी ते राखेतून वर उभं राहणारं नेतृत्व आहे, हे सर्व महाराष्ट्राला आणि देशाला माहित आहे. हे सर्व असं असलं तरी मग खरंच शरद पवार साहेबांची तुतारी वाजणार का, तर जोपर्यंत balasahebambedkar यांच्या तु-, यांच्या वंचित बहुजन आघाडीची युती होणार नाही आणि जोपर्यंत या तुतारीमध्ये वंचित बहुजन आघाडीची हवा जाणार नाही तोपर्यंत तुतारी वाजणार नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि आज-, आजच्या प्रसंगी पाहायला गेलं तर आजही वंचित बहुजन आघाडीची वाताहत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस हे मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की त्यांच्या संदर्भाने फार फारशी काही दखल घ्यायला तयार नाहीत. एकीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत असलेली युती अजून तरी तुटलेली नाही, परंतु ही युती आहे, परंतु आजही बाळासाहेब आंबेडकरांची दखल मात्र या तीनही पक्षांना घेतलेली नाही. ना उद्धव ठाकरे साहेबांनी घेतली, ना शरद पवार साहेबांनी घेतली, ना इकडे काँग्रेसनं घेतली. आणि काँग्रेसचं सध्या आता आपण पाहतोय की काँग्रेसचे महाराष्ट्रातले अनेक नेते भाजपमध्ये दाखल होत आहेत आणि मग हे सर्व नेते तिकडे जर जात असतील तर काँग्रेसमध्ये राहिलं काय, आणि मग अशा प्रसंगी तुतारी वाजेल का नाही ही फार मोठी शंका आहे. हा येणारा काळ ठरवणार असला तरी आजच लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांना या पक्षांनी आजही जे काही स्पष्ट अशी भूमिका मांडलेली नाही किंवा बाळासाहेबांना स्पष्ट इतक्या जागा देतो ह्या जागा डिक्लेअरही केलेल्या नाहीत आणि मग हे भिजत असलेलं राजकारणातलं हे घोंगडं जोपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची हवा तुतारीत फुंकणार नाही तोपर्यंत तुतारी वाजणार नाही हे जे विधान आलेलं आहे एकूण सोशल मीडियाच्या माध्यमातून हे तितकंसं खरं वाटायला लागतं. परंतु आपण दुसरी बाजू जेव्हा पाहतो, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा इकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा आपण पाहतोय अजितदादा पवार असतील, हे जे काही खमक्या नेते आहेत यांचीही महाराष्ट्रामध्ये घोडदौड तितकीच मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कार्यकर्ता जोडण्याचं काम हे तीनही नेते करत आहेत. दोन उपमुख्यमंत्री आणि एक एक मुख्यमंत्री हे कार्यकर्ता जोडण्याचं काम करत आहे. अशा प्रसंगी तुतारीला फार मोठं आव्हान असणार आहे. खरं तुतारी समोर या सर्व राजकीय पक्षांचं, या तीनही नेत्याचं आव्हान असणार आहे. कारण इकडे आपण पाहतोय की नांदेडचे अशोक चव्हाण साहेब हे देखील भाजपमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे बडे बडे नेते आज भाजप आणि मित्र पक्षांकडे आहेत. त्यामुळे कदाचित येणाऱ्या काळामध्ये शरद पवार साहेबांची तुतारी वाजणार की नाही हा येणारा काळ ठरणार आहे. धन्यवाद.